तर काय चालले बाबांनो, मी आपला लाडका भैया अमोल भैया गायकवाड आज निघालो आपल्या एका दौऱ्यावर.
मन सरगम जीवनाचे गीत
तुम्हाला दाखवतो शेवटपत्र, तुम्ही बघा नीट. चला मित्रांनो, निघालो बघा आपण दौरा मारत. कसं आहे वातावरण, नाद करते काय, गिर गर्दन घाट म्हणते.
हिरवा निसर्ग
तर आपण आलोय बघा उगाच फिरायला. तर काय आपल्याला काम ना धाम, तुम्हाला तर माहीत आहे, आपण सारखं फिरण्यातच राहतो व्यस्त.
मन सरगम गीत गारे गीत
काय हो का आलोय फिरायला, तुम्हाला सगळं दाखवतो वातावरण कसं आहे, नाद करते काय. बघा मग व्हिडिओ शेवटपर्यंत.
पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, भिर भिर जा रे गीत गारे गीत गारे धुंद वारे. हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंद वारे.